मी आता एक आरक्षणवर गीत म्हणणार आहे माझा पत्ता मुरलीधर साहेबराव जाधव रानार भोसा तालुका मानोत जिल्हा परभणी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासठ तर आता एका आरक्षणवर गीत

करमाना त मला गावा मधी करमाना त मला गावामधी गावाम एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या मुंबईला जा त्या आधी दरंगे पाठला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाठला एकदा मला भेटू द्या जिकडे जाईन तिकडे दरंग पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरांगी पाटलाची चस्तुती जिकडे पाहिन तिकडे दरांगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरांगी पाटलाची चस्तुती मोठ पराक्रम करून सरकारला सरकार कवीला आता लागू नका मराठ्याच्या नादी हो आता लागू नका मराठ्याच्या नादी मुंबईला जाच्या आधी दरांगी पाठला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरांगी पाठला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाठला ला एकदा मला भेटू द्या कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामध्ये कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामधी काही नोंदी सापडल्या काही नाही गौसल्या काही नोंदी सापडल्या काही नाही गौसल्या बाकीचे गेल ते का मदी हो बाकीचे गेल ते का पाकिस्तानामधी मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली ऑगस्ट एकोणतीस ला निघाली रॅली बचकडू साहेबांनी सात मराठ्याला दिली रॅली जाणार कुठ थेट मुंबईची भेट रॅली जाणार कुठं थेट मुंबईच भेट रॅलीचा ठिकाण मंत्रालय मधी हो रॅलीचा ठिकाण मंत्रालय मधी मुंबईला जाच्या आधी दरंगे पटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पटलाला एकदा मला भेटू द्या अठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासष्ट मुरलीधर शाहिराचा नंबर करा मोबाईल मध्ये फिट नंबर डायल करा डायल करून ठेवा मला निष्काल देणार कधी हो मला निष्काल देणार कधी मुंबईला जाच्या आधी भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगी पाटलाला एकदा मला भेटू द्या एक मराठा मराठा एक मराठा मराठा नमस्कार